मागील दोन दिवसांपासून मध्य प्रदेशातील सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालंय. एमपीतील guna या जिल्ह्यातून रविवारी एक अतिशय संतापजनक घटना समोर आली आहे. या घटनेनं भाजप नेत्यांच्या गुंडगिरीचा अत्यंत क्रूर चेहरा जगासमोर आणलाय. स्थानिक भाजप नेता mahendra nagar आणि त्याच्या टोळक्यानं रामस्वरूप धाकड नावाच्या एका अल्पभूधारक शेतकऱ्याचा थार गाडीखाली चिरडून जीव घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्याला मारहाण करत असताना जेव्हा त्याचं कुटुंब त्याला वाचवायला आलं तेव्हा त्या शेतकऱ्याच्या मुलींचे कपडे देखील या भाजप नेत्यांना फाडून टाकले. त्यांना घाबरवण्यासाठी हवेत गोळीबार सुद्धा केला. गाडीखाली चिरडल्यानंतर तो शेतकरी तडफडत राहिला. वेळीच वैद्यकीय उपचार झाले असते तर तो शेतकरी वाचलाही असता, पण जवळपास तासभर त्याला घटनास्थळावरून हॉस्पिटलपर्यंत जाऊच दिलं नाही. नंतर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. घटनेनंतरचा त्या शेतकऱ्याच्या मुलीचा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यात तिनं काय म्हटलंय, रामस्वरूप धाकड या शेतकऱ्याची अमानुष हत्या करून त्याच्या कुटुंबाला मारहाण का करण्यात आली आहे, नक्की हे प्रकरण आहे तरी काय, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मंडळी, हादरवून टाकणारी ही घटना आहे एमपीच्या guna जिल्ह्यातील फतेहगड पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या गणेशपुरा या गावातली. भाजपचा स्थानिक बाहुबली नेता mahendra nagar कोण आहे, सत्तेचा गैरवापर करून त्यानं आपली दहशत कशी निर्माण केली आहे, त्याबद्दलची माहिती आपण घेणारच आहोत. पण त्यापूर्वी सव्वीस ऑक्टोबरच्या सायंकाळी नक्की काय घडलं होतं आणि कशामुळे घडलं होतं ते पाहूयात. माध्यमांमध्ये आलेल्या काही बातम्यांनुसार पन्नास वर्षीय रामस्वरूप धाकड हे गणेशपुरा गावातील एक अल्पभूधारक शेतकरी होते. रविवारी सायंकाळी ते आपली पत्नी आणि कुटुंबासह शेतातून घरी परतत होते. त्यावेळी भाजप नेता mahendra nagar आणि त्याच्या टोळीतील पंधरा ते सोळा जणांनी रामस्वरूप धाकड यांना घेरलं. लाठ्या काठ्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. मारेकरी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यानं क्रूरतेची सीमा ओलांडली आणि त्या शेतकऱ्याच्या अंगावर महिंद्रा थार गाडी चढवली. त्या शेतकऱ्याच्या मुली जेव्हा वडिलांना वाचवण्यासाठी पुढे आल्या तेव्हा त्यांना अमानुष वागणूक देत त्यांचे कपडे फाडण्यात आले. घटनेनंतर सुमारे एक तास शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबाला गावाबाहेर जाऊ दिलं नाही. याचा परिणाम रुग्णालयात नेण्यात उशीर झाला आणि रामस्वरूप धाकड यांचा जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला. या घटनेनंतर रामस्वरूप धाकड यांच्या मुलीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात ती सांगते की ती वडिलांना वाचवण्यासाठी गेल्यानंतर आरोपी तिच्या अंगावर बसले, कपडे फाडले, तिला धक्का देऊन दूर फेकलं. पण तिनं पुन्हा वडिलांजवळ जाण्याचा प्रयत्न केला तर महेंद्र नागरनं गोळीबार केला आणि तिच्या केसांना धरून बाजूला फरफटत नेलं. या व्हिडिओमध्ये ती महेंद्र नागर सह इतर आरोपींची नावं घेताना दिसते. दरम्यान या घटनेनंतर guna जिल्ह्यासह एमपीत चांगलीच खळबळ उडाली आहे. विरोधकांनी हे प्रकरण उचलून धरल्यानंतर तेथील भाजप सरकारवरील दबाव वाढलाय आणि आरोपी mahendra nagar आणि इतर तीन महिलांसह चौदा जणांवर रामस्वरूप धाकड यांच्या हत्येचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. हा mahendra nagar आहे कोण, तर तो गणेशपुरा गावचा माजी सरपंच आहे. भाजपचा बूथ अध्यक्ष तसेच भाजपा किसान मोर्चाचा प्रभारी असल्याचं बोललं जात आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार झाला असून पोलिसांना अद्याप सापडला नाहीये.
भाजप पक्षाचे त्याची पक्षातून हकालपट्टी केल्याचं पत्रही व्हायरल होत आहे. सोबतच केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया तसंच एम पी मोहन यादव सरकारमधील काही मंत्र्यांसोबतचे त्याचे फोटो सुद्धा आता व्हायरल होत आहेत. सत्तेचा गैरवापर करून त्यानं गावात प्रचंड दहशत निर्माण केली आहे, एवढी की त्याच्या विरोधात आता कुणीही बोलण्यास तयार होत नाही. mahendra nagar हा गावातील लहान शेतकऱ्यांना धमकावतो आणि बळजबरीनं त्यांच्या जमिनी आपल्या नावे करून घेतो. यात जो कोणी त्याला विरोध करेल त्याला तो कठोर वागणूक सुद्धा देतो. गणेशपुरा गावातील सुमारे पंचवीस शेतकऱ्यांच्या जमिनी त्यानं कवडीमोल भावात विकत घेतल्या आणि त्या लोकांना गाव सोडण्यास प्रवृत्त केलंय. रामस्वरूप धाकड या शेतकऱ्यानं जेव्हा त्याच्या हुकुमशाहीचा विरोध केला, आपली शेतजमीन देण्यास नकार दिला, तेव्हा या रागातून mahendra nagar व त्याच्या टोळक्यानं धाकड कुटुंबावर हल्ला केला. यात रामस्वरूप धाकड या शेतकऱ्याची निर्घृण हत्या झाली. यापूर्वी देखील धाकड कुटुंबाला धमकावण्याचा अनेकदा प्रयत्न झाला होता. त्यावर रामस्वरूप धाकड या शेतकऱ्यानं फतेहगड पोलीस ठाणे गाठून महेंद्र नागरच्या विरोधात तक्रार दिली होती, पण त्या तक्रारीची त्यावेळी दखल घेतल्या गेली नाही. जर पोलिसांनी त्याच वेळी दखल घेतली असती तर रामस्वरूप धाकड यांचा जीव गेला नसता, असं आता विरोधकांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान एमपी काँग्रेसकडून एक्सवर केलेलं एक ट्विट सध्या जोरदार व्हायरल होत आहे, ज्यात त्यांनी संबंधित मयत शेतकऱ्याच्या मुलीचा व्हिडिओ पोस्ट करत म्हटलंय की guna येथील भाजप नेता mahendra nagar यानं सत्तेच्या नशेत एका शेतकऱ्याला गाडीखाली चिरडून ठार मारलंय. क्रूरतेच्या सर्व मर्यादा ओलांडून त्यानं शेतकऱ्याच्या मुलींचे कपडे फाडले आणि हवेत गोळीबार केला. गुणातील लोक सांगतायत की महेंद्र नागरची दहशत संपूर्ण परिसरात पसरली आहे. तो नेहमी धमकी देत म्हणतो की ये मेरी सरकार है, मेरा ही प्रशासन है, मेरा कोई कुछ नहीं बिगाड सकता. दरम्यान आता या व्हिडिओतील फरार गुन्हेगारांना त्वरित अटक करून पीडित कुटुंबाला न्याय देण्याची मागणी जोर धरताना दिसते. त्यामुळे त्या शेतकरी कुटुंबाला खरंच न्याय मिळेल का, हे आता येणारा काळच सांगेल. तत्पूर्वी या घटनेवरील तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.